मित्रांनो, सगळ्यांना जय प्रहार. आमचे पनवेलमधून दिव्यांग बांधव, दिव्यांग स्टॉलधारक जुवाटकर यांची आर्थिक फसवणूक झाली होती. 50,000 यांच्या मोबाईलमधून बोनस देतो म्हणून एका व्यक्तीने यांची फसवणूक केली होती. हे प्रकरण 18 फेब्रुवारीला घडलं होतं. गुन्हा दाखल होत नव्हता. आज प्रहार संघटनेने सदर प्रकरण उचलून धरलं खांदेश्वर पोलीस स्टेशनला आणि माझ्या माहितीप्रमाणे आर्थिक शोषण दिव्यांग कायदा कलम 7 89 नुसार आज भारतातील माझ्या माहितीप्रमाणे पहिला गुन्हा दाखल झाला असावा. दिव्यांग कायदा 2016 89 नुसार कलम 7चं उल्लंघन झालं म्हणून आज खांदेश्वर पोलीस स्टेशनला पहिला गुन्हा दाखल झाला आहे. सर्व दिव्यांग बांधवांनी दिव्यांग कायदा व्यवस्थित वाचावा आणि दिव्यांग कायद्याचे कलम जे काय आहेत, आपल्यासाठी जी अस्त्र बनवली त्या अस्त्रांचा वापर करावा. आज पहिल्यांदा आम्ही 89, माझ्या माहितीप्रमाणे तर 89 पहिल्यांदाच गुन्हा दाखल झालेला आहे. हे सर्व श्रेय प्रहारचं आहे. बच्चूभाऊंचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत आहोत. या सगळ्या प्रहार टीमचं जे दुपारी आम्ही साधारण 2:30 वाजता पोलीस स्टेशनला आलोय. आता 9:30 वाजलेत. आता गुन्हा दाखल झालेला आहे. सर्व दिव्यांग बांधवांचे, प्रहार सैनिकांचे, प्रहार पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार. आशा आहे की गुन्हा दाखल झालाय, आमच्या जुवटकरांना नक्कीच न्याय मिळेल. जय प्रहार. अरे अपना भिडू, अपना भिडू. अरे कोण म्हणतो देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.